रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडियाला. संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. मी आज या ठिकाणी नेवाळी गाव जी पाईपलाईन बदलापूर रस्ता आहे, पुण्यनगरी नेवाळी गावाच्या ठिकाणी आम्ही माऊली आणि साईबाबा मंदिराचं हे पवित्र ठिकाण आहे आणि हे आमचे वंडार भोईर माऊली आहेत, यांच्याच ठिकाणी दिंडी प्रस्थान सात जून दोन हजार पंचवीसला होत आहे. आणि इथे चौथ्या दिवसाचा मुक्काम म्हणजे दहा तारखेचा मुक्काम आपण या ठिकाणी साईबाबा मंदिर आणि माऊलीच्या मंदिराच्या सेवेला देत आहे. आमच्या वंडार भोईर माऊलीचा परिवार जो आहे यांनी खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या वारकऱ्यांच्या सेवेला अन्नभोजनाचा मिष्ठान्नाचा लाभ, त्याचप्रमाणे त्यांचं कुटुंब, छोटी छोटी बाळगोपाळ मंडळीसुद्धा आपल्या वारकऱ्यांच्या सेवेला हा पुढचा परिसर आहे तो पूर्ण असा माऊलीमय होऊन जातो.
रामकृष्ण
अशा या मंगलमय प्रसंगी आपल्या ह्या दिंडीचा मुक्काम आहे. दिंडीचा चौथा दिवस म्हणजे नेवाळी गाव. दिवसभर जरी खूप थकवा आला इथपर्यंत पोहोचायला तरी भाग गेला शीण गेला अवघा झालाच याला अंत.
अवघा झाला आनंद.
त्या पद्धतीनं आमच्या वारकऱ्यांच्या सेवेला ही मुंबई ते पंढरपूर पायी श्री संत रोहिदास दिंडी क्रमांक चोवीस अठ्ठेचाळीस वर्ष आहे. मी माझ्या वंडार माऊलीला सांगतो की त्यांच्या शुभ हस्ते आपल्या या देवाच्या पायी ह्या दिंडीचा जाहिरातीचा भांडव. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय, संत शिरोमणी रोहिदास महाराज की जय.
विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान ज्ञानेश्वर महाराज
अरे भाई बोलो सब संतन की जय.
जय.
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर रामकृष्ण विठ्ठल केशवा साई.
दोन दोन कशाला
अजून अजून चार देतो पण देवा देवा ही एखादी हा इथं असू एखाद दिवस हा हे देवा देवाच्या दारात.
असं बस.
हा तर अशा पद्धतीनं माऊलीला जाहिरातीचं सहकार्य केलं. आणि मला खास करून आमच्या गणेश दादाची फार आनंद भेट येते की अतिशय वडिलांच्या खांद्याला खांदा लावून वारकऱ्यांच्या सेवेला फार मोठा हा गुणी मुलगा आहे. खूप छान. मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की याला उदंड आयुष्य मिळो, ह्याच्या धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये त्याला बरकत मिळो, मुलाबाळांचं त्यांचं शिक्षण हो आणि अशीच वारकऱ्यांची सेवा ह्या भोईर परिवाराच्या हातून घडो ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. माऊली रामकृष्ण दादा आशीर्वाद घे. हा माझा मोठा दादा आहे, खूप छान माऊली रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन, जगाच्या बाजारी सर्व काही मिळे परी हे दुर्लभ संतजन. पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई तोच मुखी घेई हरीचे नाम, चोका म्हणे तुम्ही आता तरी जागा रामकृष्ण हरिमना निरंतर. भाग्यवंत घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. आमच्या वंडार माऊलीने गेल्या वर्षापेक्षा या वर्षी इतकं छान वास्तू उभी केलेली आहे. अजून त्यांचा काहीतरी निय प्लॅन आहे आणि तो त्यांचा प्लॅन माऊली लवकरात लवकर त्यांना त्यांच्या इच्छा मनोकामनाप्रमाणे पूर्ण करो. आणि असंच हे वैभव माऊलीच्या मार्गातून पंढरीच्या लागा वाटे सखा भेटे विठ्ठल या पद्धतीने होईल. माऊली रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपेचाच कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरू दास तुझा. क्या बात आहे रामकृष्ण हरी. वंडार माऊली खरंच. हा आता आपण वरती जाऊया.
जाऊया आमची चहा पिवा, चहा गार होईल.